रसमलाई बाहेरून विकत आणायची तर खूप महाग पडते आणि घरी बनवायची म्हटली तर त्यामध्ये ज्या मलाई असतात त्या बिघडण्याची शक्यता असते. एकतर त्या फुटतात किंवा एकदम कठीण किंवा कडक बनतात, अजिबात ज्यूसी बनत नाही. इथं तुम्ही या मलाई पाहू शकता, एकदम ज्यूसी बनलेत. या हातात घेतल्यानंतर यामध्ये खूप रस शोषला गेला आहे आणि पाण्यात टाकल्यानंतर त्या पूर्ववत त्याचा आकार पकडतायत. जी रसमलाई बाहेर हजारो रुपयांना मिळते ती आपण घरी सहजपणे दोनशे रुपयांपर्यंत बनवू शकतो. तर आपली रसमलाई बनवण्यासाठी सुरुवातीला आपण रस बनवणार आहोत, म्हणजे जे मसालायुक्त दूध असतं ते बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक लिटर एवढं पॅकेटचं दूध घेतलं आहे. अर्धा अर्धा लिटरचे मी दोन पॅकेट इथं घेतलेत. एक पॅकेट मला अठ्ठावीस रुपयांना मिळालं. हे दूध मी एका जाडबुडाच्या कढईमध्ये घेतलं आहे. तुम्ही जाडबुडाचं कोणतंही भांडं वापरू शकता. यामध्ये बदाम आणि पिस्त्याचे पातळ काप टाकून घेतलेत. यामध्ये फक्त बदाम आणि पिस्त्याचेच काप छान लागतात. त्याचबरोबर आपल्या दुधाला छान फ्लेवर यावा यासाठी यामध्ये मी वेलची पूड टाकून घेतली आहे आणि रंग आणि चव छान लागावी यासाठी काही केशरच्या काड्या देखील टाकल्यात. इथं केशर टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर रंग पिवळसर हवा असेल तर तुम्ही केशरऐवजी खाण्याचा पिवळा रंग देखील थोडासा टाकू शकता. साखर इथं मी अर्धा कप आणि वजनानुसार म्हणाल तर शंभर ग्रॅम एवढी घेतली आहे. आवडीनुसार तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आणि दुधाला एक उकळी येऊ द्यायची. रसमलाईचं हे जे दूध असतं किंवा हा जो रस असतो तो खूप घट्टसर नसतो, तर पातळसरच आपल्याला बनवायचा असतो, कारण मलाईमध्ये तो छान असा शोषला गेला पाहिजे. तर सुरुवातीला एक उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला दहा ते बारा मिनिटांपर्यंत हे दूध आटवायचं आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस टक्के दूध यामधलं आटलं गेलं पाहिजे. खूप जास्त घट्टसर आपल्याला बनवायचं नाही. तर पहा, दुधाला हलकासा दाटसरपणा आलाय, केशरचा खूप छान असा रंग यामध्ये उतरलाय आणि आता आपलं हे रसमलाईचं जे रसाचं दूध आहे ते तयार आहे. हे आपण रूम टेम्परेचरला येण्यासाठी साईडला ठेवूया. दुधाला सुरुवातीला एक उकळी येईपर्यंत मी गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि नंतर दहा ते बारा मिनिटांपर्यंत मंद आचेवर हे दूध आटवून घेतले. फक्त एवढंसंच आपल्याला हे दूध आटवायचं आहे. आपलं रसमलाईचा रस तयार आहे. आता त्यामध्ये ज्या मलाई असतात त्यासाठी आपल्याला पनीर बनवायचं आहे. तर त्यासाठी इथं मी दीड लिटर एवढं पॅकेटचं दूध घेते. तुमच्याकडे ताजं घट्टसर असं म्हशीचं दूध असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. इथं मी पॅकेटचं गाईचं दूध वापरते.
सुरुवातीला रस बनवण्यासाठी मी दोन पॅकेट दूध वापरलं आणि आता तीन पॅकेट हे पनीर बनवण्यासाठी इथं वापरते. हे पाच पॅकेट मला एकशे चाळीस रुपयांना मिळाले. दूध इथं गॅसवर मी मोठ्या आचेवर उकळायला ठेवले. तोपर्यंत आपण पनीर बनवण्यासाठी जे व्हिनेगर लागणार आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथं मोठे जे पोहे खाण्याचे चमचे असतात त्या चमच्याने दोन चमचे एवढं व्हिनेगर घेतले. यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं साधं पाणी घालायचं आहे. इथं यामध्ये पाणी घालायचं जेणेकरून आपण जेव्हा दुधामध्ये डायरेक्ट व्हिनेगर टाकतो तेव्हा त्या दुधाला एकदम शॉक लागल्यासारखं लागतो आणि एकदम चिवट असं पनीर तयार होतं. तर एकदम चिवट पनीर बनू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी मिसळून घ्यायचं, म्हणजे तयार होणारं पनीर एकदम सॉफ्ट तयार होतं. इथं तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही घरातील लिंबाचा रस या ठिकाणी दोन चमचे वापरू शकता. तिथं देखील तुम्ही दोन चमचे लिंबाचा रस आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी मिसळून वापरायचं आहे. लिंबाच्या रसाने देखील एकदम छान असं पनीर तयार होतं. पनीर तयार केल्यानंतर आपल्याला लगेचच ते गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मी साचा तयार करून घेते. एक बाउल घेतला, त्यावर एक चाळण आणि त्या चाळणीवर एक आपल्याला पांढरं स्वच्छ असं सुती कापड टाकून घ्यायचं आहे. आपली तयारी होईपर्यंत आपल्याला दुधाला देखील छान उकळी आली आहे. आता इथं या खळखळत्या दुधामध्ये एकदम आपल्याला लगेच पनीरचं पाणी टाकायचं नाही, तर गॅसची फ्लेम सुरुवातीला कमी करायची, कारण दूध उकळण्यासाठी आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवली होती. गॅसची फ्लेम कमी केल्यामुळे दूध थोडंसं शांत होईल आणि यातील थोडीशी वाफ आपल्याला घालवून टाकायची. त्यासाठी एकसारखं चमच्याने दूध हलवत राहायचं, म्हणजे अगदी खूप कडक उकळतं दूध न राहता थोडंसं हलकशी वाफ त्यातील कमी होईल. असं करण्याचं कारण की जर खूप खळखळत्या उकळत्या दुधामध्ये तुम्ही जर व्हिनेगरचं पाणी टाकलं तर तुमचं जे तयार होणारं पनीर आहे ते खूप जास्त चिवट होईल, कारण खूप जास्त उकळतं दूध असतं आणि अचानक त्याला शॉक लागल्यासारखं होतं आणि पनीर चिवट बनतं. तर एका वेळी देखील सर्व आपल्याला व्हिनेगरचं पाणी टाकायचं नाही. सुरुवातीला दुधाची वाफ कमी होऊ द्यायची, नंतर एखादा चमचा पाणी टाकायचं, ते दुधामध्ये मिसळून घ्यायचं. व्हिनेगरचं पाणी दुधामध्ये मिसळल्यानंतर तुम्हाला अंदाज येत जाईल की कितपत आपलं दूध फाटलं जाते. लागेल तसं एखादा चमचा वाढवून वाढवून आपल्याला सर्व पाण्याची गरज पडली तर सर्व पाणी टाकून आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे, म्हणजे याचं पनीर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जर समजा एवढं व्हिनेगरचं पाणी वापरून दूध फाटत नसेल किंवा पनीर बनत नसेल तर आणखी एखाद दुसरा चमचा व्हिनेगरचं पाणी बनवून तुम्ही दुधामध्ये वापरू शकता. तर पहा, आपलं इथं पनीर तयार झालं आहे. यामध्ये पनीर किंवा जो छेना आहे तो वेगळा झाला आहे आणि हिरवट पिवळसर असं पाणी देखील वेगळं झालं आहे. आपण तयार करून घेतलेला जो साचा होता त्यामध्ये हे गाळून घेऊयात.
हे आपल्याला लगेचच गाळून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ जर त्याच पाण्यामध्ये पनीर ठेवलं तर ते चिवट किंवा रबरी होण्याची शक्यता. आता हे जे हिरवट पिवळं पाणी आहे त्याचा वापर तुम्ही कणिक मळण्यासाठी किंवा भातासाठी देखील करू शकता. आणि तयार करून घेतलेला आपला जो हा छेना किंवा जे हे पनीर आहे ते आपल्याला थंड किंवा नॉर्मल पाण्याने छान असं धुवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये थोडासा व्हिनेगरचा आंबटपणा राहिलेला असतो. पनीर धुवून झाले, आता आपल्याला या कापडाची पुरचुंडी बनवायची आहे आणि शक्य होईल तेवढं हलक्या हाताने आपल्याला यातील पाणी काढायचं आहे. फक्त जास्तीचं एक्स्ट्रा पाणी काढून घेऊयात आणि यावर आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटांसाठी एखादं ओझं ठेवायचं आहे, कारण इथं आपल्याला पनीर सेट करून घ्यायचं नाही किंवा घट्ट असं बनवायचं नाही, त्याचे पीसेस कट करण्यासारखं. फक्त दहा ते पंधरा मिनटं यातील जास्तीचं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे, कारण आपल्याला याच्या मलाई बनवायच्या आहेत, त्या आपल्याला सॉफ्ट आणि ज्यूसी अशा बनल्या पाहिजेत. दहा ते बारा मिनिटांनंतर आपण पनीर एका ताटामध्ये काढूयात आणि हे आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे एकदम ताजं आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं पनीर बनलं आहे, जसं आपल्याला रसमलाई बनवण्यासाठी लागणार आहे अगदी तसं. रसमलाईमध्ये मलाई आहेत त्या परफेक्ट झाल्या म्हणजे आपली रसमलाई परफेक्ट बनली, कारण मलाईच बनवण्यासाठी फक्त आपल्याला मेहनत लागते. रस तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये फक्त बदाम पिस्त्याचे काप आणि वेलची पूड टाकून बनतो. थोडंसं मेहनतीचं काम आहे ते म्हणजे हे पनीर छान असं मळून घेण्याचं. तर पहा, तळहाताचा जो आपला भाग असतो, मी व्हिडिओ दाखवला होता तो, त्या साह्याने आपल्याला हे पनीर ताटामध्ये एका बाजूला ठेवायचं आणि ज्याप्रमाणे आपण पाट्यावर वंट्यावर वाटण बनवतो अगदी त्याप्रमाणे हाताने थोडं थोडं पनीर घेऊन आपल्याला छान असं स्मॅश करून चुरून पुढे ढकलायचं आहे आणि पुन्हा मागचं पनीर घ्यायचं आहे. ही स्टेप आपल्याला तीन ते चार वेळा किंवा आपलं पनीर एकदम सॉफ्ट असं होईपर्यंत करायचे. तर पहा, साधारणपणे तीन ते चार वेळा माझी ही स्टेप करून झाली आणि आता पाचव्या स्टेपच्या वेळी पहा, अगोदरपेक्षा तुम्हाला इथं या पनीरचं टेक्स्चर वेगळं जाणवत असेल. सुरुवातीला अगदी रवाळ आणि रफ असं जाणवत होतं, एकसंध होत नव्हतं आणि आता हे अगदी स्मूथ असं बनलेलं आहे आणि एकसंध देखील बनतंय. मलाई बनवण्यासाठी ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे. एकदा की आपलं पनीर एकदम सॉफ्ट आणि स्मूथ असं तयार झालं की आपल्या मलाई देखील शंभर टक्के एकदम छान अशा बनणार. मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे साधारणपणे दोनशे रुपयांमध्ये आपली ही रसमलाई तयार होते. एकशे चाळीस रुपयांचं मी दूध वापरलं की जे की पाच पॅकेट होते. साखर इथं मी सहाशे ग्रॅम वापरणार आहे, म्हणजे सुरुवातीला शंभर ग्रॅम रसामध्ये जे आपण दूध बनवलं त्यामध्ये आणि नंतर पाचशे ग्रॅम साखर मी आपल्या हे पनीरचे बॉल्स आहेत ते उकळण्यासाठी वापरणार आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथं पाहू शकता आपलं पनीर एकदम सॉफ्ट असं तयार झालं आहे. अगदी भाकरीच्या पिठाप्रमाणे याचा मऊसूत असा गोळा बनतोय. आपलं पनीर ताजं आहे, एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे आपले मलाई आहेत ते एकदम परफेक्ट होणारच आहेत. तरी देखील तुमच्या जर मनात शंका असेल किंवा भीती वाटत असेल तर तुमचे पनीरचे बॉल्स आहेत ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर उकळताना फुटू नये यासाठी खात्री म्हणून आपल्याला यामध्ये एक चमचा एवढा मैदा घालायचा आहे. एकदम फ्रेश असं पनीर बनवलं, ते लगेचच मळून घेतलं तर याचे बॉल बनवल्यानंतर अजिबात ते पाण्यामध्ये फुटत नाहीत. पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदाच अशी काही रेसिपी बनवत असता तेव्हा थोडीशी मनामध्ये शंका नको म्हणून फक्त इथं एक चमचा मैदा आपल्याला वापरायचा आहे. मैदा पनीरमध्ये छान असा मिसळून घेऊयात आणि आता आपल्याला यासाठी लागणारा जो पाक आहे किंवा ज्या पाण्यामध्ये आपण हे बॉल्स उकळणार आहोत ते पाणी बनवायचं आहे. ते पाणी ठेवेपर्यंत आपण हे पनीर झाकून ठेवूयात, म्हणजे यावर साय पकडणार नाही. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी दोन कप एवढी साखर घेते. वजनानुसार ही अर्धा किलो एवढी म्हणजेच पाचशे ग्रॅम एवढी साखर आहे. यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने दोन कप साखरेसाठी सहा कप एवढं पाणी लागणार आहे. तर सुरुवातीला आपण पाहिलं होतं की एकशे चाळीस रुपयांचं दूध वापरलं. साधारणपणे तीस रुपयांची आपण इथं साखर पकडूयात. सहाशे ग्रॅम साखर मी वापरली आहे एकूण, म्हणजे एकशे सत्तर रुपये झाले आणि वरच्या तीस रुपयांमध्ये इतर खर्च आपण ॲड करूयात, म्हणजे जवळ आसपास दोनशे रुपयांपर्यंत आपली घरी एकदम ताजी, एकदम फ्रेश आणि एकदम हायजिनिक अशी रसमलाई तयार होते. तर इथं दोन कप साखरेमध्ये आपण सहा कप पाणी घालून ते उकळायला ठेवले. ते उकळेपर्यंत आपण इथं रसमलाईच्या ज्या मलाई आहेत ते बनवून घेऊया. त्यासाठी पनीरचा थोडासा गोळा घ्यायचा, हातावर गोलाकार बनवत बनवत हलकाच त्याला चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. खूप जास्त प्रेस करायचं नाही, कारण आपल्याला या आतून सॉफ्ट आणि ज्युशी अशा बनल्या पाहिजेत. त्यामुळे अगदी हलकाच असा दाब द्यायचा, म्हणजे त्या कडेने चिरणार नाहीत किंवा खूप जास्त चपट्या देखील बनणार नाहीत. तुम्हाला जर एकसारख्या आकाराच्या बनवायच्या असतील तर एखादा चमचा घेऊन त्यामध्ये मावेल एवढं पनीर घ्यायचं आणि त्याच्या साहाय्याने बॉल बनवायच्या. आणि एकसारखे समान भाग बनवण्यासाठी दुसरी आणखी एक सोपी पद्धत म्हणजे आपलं जेवढं पनीर आहे त्याचे सुरुवातीला समान दोन भाग करायचे, त्या समान दोन भागाचे पुन्हा दोन समान भाग बनवायचे आणि जे शिल्लक चार भाग तयार होतील त्याचे जेवढे आपल्याला आकार पाहिजे आहेत तेवढे पीसेस कट करून घ्यायचे. इथं मी प्रत्येक जे चार भाग तयार झाले होते त्याचे प्रत्येकी चार चार भाग तयार केले.
तुम्हाला हवं तर तुम्ही त्याचे पाच पाच भाग देखील बनवू शकता, म्हणजे थोड्याशा छोट्या अशा आकाराच्या त्या रसमलाई बनतील. आता जरी तुम्हाला हा आकार थोडासा छोटा वाटत असला तर पाण्यामध्ये उकळल्यानंतर या फुलून चौपट आकाराच्या बनतात. तर सर्व मलाई इथं बनवून घेतल्या आणि जवळ आसपास वीस ते एकवीस एवढ्या मलाई इथं बनल्यात. ह्या मलाई बनवेपर्यंत आपलं पाणी देखील साखरेचं होतं ते छान असं उकळले. आता इथं महत्त्वाची स्टेप, एकदम पाणी उकळत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच आपल्याला यामध्ये या मलाई आहेत त्या सोडायच्या आहेत, कारण इथं जर तुम्ही गॅसची फ्लेम कमी केली किंवा पाणी कमी उकळत असेल तर तुमच्या मलाई आहेत त्या पाण्यामध्ये गेल्यानंतर फुटण्याची शक्यता असते. हीच ती महत्त्वाची स्टेप तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला हे साखरेचं पाणी आहे ते एकदम छान असं उकळतं पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता आपण यामध्ये मलाई टाकल्यानंतर अजिबात त्या फुटल्या नाहीत किंवा पाण्यामध्ये विखुरल्या देखील नाहीत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जेव्हा या मलाई पाण्यामध्ये उकळायच्या असतात तेव्हा भांडं आहे ते पसरट वापरायचं, जेणेकरून मलाई एकमेकांवर अजिबात येणार नाहीत. तर पहा, सुरुवातीला तीन ते चार मिनिटांपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला फुल्लच ठेवायची आहे आणि या रसमलाई झाकण न ठेवता उकळवायच्या आहेत. उकळताना देखील पहा या मलाई आपल्या अजिबात फुटल्या नाहीत किंवा पाण्यामध्ये विखरल्या नाहीत. तर सुरुवातीला तीन ते चार मिनटं आपल्याला झाकण न ठेवता या उकळवून घ्यायच्या आहेत आणि तीन ते चार मिनिटांनंतर आपल्याला यावर झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटांपर्यंत फुल फ्लेमवरच या मलाई उकळवून घ्यायचे. सुरुवातीला पाण्यामध्ये टाकल्या टाकल्या तुम्ही पाहिला असेल आपल्या मलाई छान फुलू लागल्या होत्या, त्यांनी छान शेप होल्ड केला होता. आणि आता जसजशा आपण त्या आणखी उकळवत जाऊ तसतसा त्यांचा आकार आणखी फुलू लागतो. तुम्ही इथं पाहू शकता सुरुवातीपेक्षा यांचा आकार खूप छान असा फुलला आहे. झाकण ठेवल्यानंतर तीन ते चार मिनिटांनी मी झाकण काढून या एकदा फिरवून घेते, अगदी अलगद हाताने फिरवून घ्यायच्या. आणि पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिटांपर्यंत झाकण ठेवून या छान अशा मोठ्या फ्लेमवरच उकळवून घ्यायचे. झाकण ठेवून एकूण सर्व दहा मिनिट होईपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. म्हणजे आपल्याला लगेचच या मलाई उकळत्या पाण्यातून साखरेच्या काढून बर्फाच्या थंड पाण्यामध्ये टाकता येईल. बर्फाचं थंड पाणी करून घेणं खूप गरजेचं आहे आणि लगेचच साखरेच्या पाण्यातून काढून थंड पाण्यात टाकणं आवश्यक आहे. लगेचच उकळत्या पाण्यातून थंड पाण्यात टाकल्यामुळे त्यांना शॉक लागतो किंवा एकदम गरममधून एकदम थंडमध्ये गेल्यामुळे त्या त्यांचा शेप आहे तो पटकन छान असा होल्ड करतात, त्या आकसल्यासारख्या अजिबात होत नाही.
तर झाऱ्याच्या साह्याने आपल्याला साखरेच्या पाकातून काढून थंड पाण्यात या मलाई टाकून घ्यायचे आहेत आणि पहा एकदम पांढऱ्या शुभ्र एकदम टपोऱ्या अशा आपल्या रसमलाई तयार आहेत. एकदम सॉफ्ट आणि एकदम ज्युशी अशा बनल्यात. पाण्यातून काढल्यानंतर यामध्ये खूप सारं पाणी या शोषत आहेत हे दिसतंय आणि यातील पाणी काढून टाकल्यानंतर पुन्हा जेव्हा त्या पाण्यामध्ये टाकते तेव्हा त्या पूर्ववत त्यांचा आकार पकडत आहेत. यावरूनच तुम्ही समजू शकता आपल्या मलाई किती परफेक्ट झाल्यात. आपल्या मलाई तयार आहेत एकदम परफेक्ट अशा. आपला रस तर आपण अगोदरच बनवून घेतला होता. हा रूम टेम्परेचरला छान असा थंड झाला आहे. रस तयार आहे, एकदम सॉफ्ट लुसलुशीत अशा मलाई तयार आहेत. आता या पाण्यातून काढायच्या, दोन हातांच्या तळव्यामध्ये पकडून यातील पाणी दाबून बाहेर काढायचं. खूप जास्त दाबायचं नाही तर हलक्या हातानेच दाब देऊन त्यातील पाणी काढायचं आणि या रसामध्ये आपल्याला या मलाई सोडायच्या आहेत. खूप जास्त दाबल्या तर त्या एकदम घट्ट अशा बनण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हाताने दाब देऊन त्यातील पाणी काढायचे. आता हा जो आपला फ्लेवरफुल रस किंवा हे जे फ्लेवरफुल दूध आहे ते या मलाई छान अशा शोषून घेतील, म्हणजे छान अशा रसरशीत अशा त्या बनतील. मार्केटमध्ये जवळ आसपास सहाशे रुपयांपर्यंत रसमलाई एक किलो मिळते. आपण इथं तयार केलेली रसमलाई साधारणपणे दोनशे रुपयांपर्यंत आपल्याला खर्च आला आणि तयार झालेली रसमलाई साधारणपणे अठराशे ते एकोणीसशे ग्रॅम एवढी बनली. शिवाय एकदम ताजी, एकदम रसरशीत आणि एकदम हायजिनिक अशी रसमलाई तयार आहे. पण ही थंड खाण्याची मजाच काही और. तर रसमलाई थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची, पण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवताना त्यावर झाकण आवर्जून ठेवा, कारण फ्रीजमधील इतर पदार्थांचा वास रसमलाईला लागण्याची शक्यता असते. तर छान थंडगार अशी आपली रसमलाई तीन ते चार तासांमध्ये तयार होते. एवढ्या वेळामध्ये ज्या मलाई आहेत त्या देखील हा रस छान असा शोषून घेतात. तुम्ही इथं पाहू शकता एकदम छान असा रस यांनी शोषून घेतला आहे आणि जेव्हा या पुन्हा मी दुधामध्ये टाकते तेव्हा त्यांचा पूर्ववत आकार तयार होतोय. पहा किती छान असा रस यांनी शोषून घेतला आहे आणि दुधामध्ये पुन्हा टाकल्यानंतर पुन्हा त्यांचा गोलाकार त्या पकडत आहेत. तर नेहमी नेहमी सणासुदीला शिरा, हलवा किंवा बासुंदी करण्यापेक्षा एकदम हटके अशी ही रसमलाई तुम्ही बनवू शकता. अगदी कमी खर्चामध्ये न बिघडता ही तयार होते. चमच्याने पहा ही अगदी सहजपणे तुटते, म्हणजेच यावरून तुम्हाला लक्षात येईल की ही ती सॉफ्ट झाली आहे.
एकदम सोप्या पद्धतीने अगदी सहजपणे न बिघडता घरी बनवलेली ही रसरशीत रसमलाईची रेसिपी तुम्हाला थोडी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, म्हणजे या रक्षाबंधनला तीही रसमलाई घरी अगदी सहजपणे बनवू शकतील. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.